घोडेगाव प्रकल्प कार्यालयाचे आदिवासी विद्यार्थ्यांच्या पोषण आणि आरोग्यासाठी महत्त्वाचे पाऊल. 18 नोव्हेंबर 2025 रोजी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे आणि Nutritious Agri Future India Private Limited यांनी आदिवासी आश्रमशाळेतील मुलांकरिता अन्न सुरक्षा, पोषण आणि आरोग्य यावर लक्ष केंद्रित करणारा एक महत्त्वपूर्ण सामंजस्य करार केला आहे. Nutritious Agri Future India Private Limited ही कंपनी न्यूट्री पाठशाळा हा उपक्रम राबवत आहे. सदर उपक्रम हा अमेरिका आधारित हार्वेस्ट प्लस आणि हार्वेस्ट प्लस सोल्युशन या संकल्पनांवर आधारित आहे. या कराराचा मुख्य उद्देश आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांकरिता बायोफोर्टिफाईड झिंक समृद्ध गहू आणि लोहयुक्त बाजरीचे धान्य त्यांच्या नियमित आहारात समाविष्ट करून त्यांचे आरोग्य आणि पोषण समृद्ध करणे हा आहे. या उपक्रमाची प्रमुख उद्दिष्टे आणि वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. कार्यक्रमाअंतर्गत सुरुवातीला 9000 विद्यार्थ्यांसाठी बायोफोर्टिफाईड धान्याचा पुरवठा केला जाईल. विद्यार्थ्यांना सरकारी मार्गदर्शन तत्वानुसार दररोज 30 ग्रॅम धान्य सुरुवातीला 2 महिन्यांसाठी आठवड्यातून दोनदा दिले जाईल. त्यानंतर ते नियमितपणे आहारात समाविष्ट केले जाईल. तयार खाद्यपदार्थ 1000 विद्यार्थ्यांना 6 महिन्यांसाठी आठवड्यातून तीन वेळा बायोफोर्टिफाईड झिंक गहू आणि लोहयुक्त बाजरीपासून बनलेले लाडू आणि कुकीज असे तयार चविष्ट पदार्थ पुरवले जातील. विद्यार्थ्यांमध्ये पोषणयुक्त आहाराचे महत्त्वाबाबत जागरूकता कार्यक्रम, प्रशिक्षण आणि क्षमता बांधणी उपक्रम आयोजित केले जातील. NAFचा भागीदार ॲग्रोझी ॲग्रोनिक्स, उरुळी कांचन, पुणे येथील या उपक्रमांना सहकार्य करेल. हा करार आदिवासी विद्यार्थ्यांना योग्य पोषण मिळावे आणि त्यांच्या आरोग्यात सुधारणा व्हावी यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. यावेळेस प्रकल्प अधिकारी श्री प्रदीप देसाई, संदीप पाटील, सोनुल कोतवाल, त्याचबरोबर श्रीमती अंजना, राज्य समन्वयक हे उपस्थित होते.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.